प्रसिद्धी मिळावी यासाठी आजच्या तरुण पिढीला रील्सचे वेड लागले आहे. रील तयार करण्यासाठी अनेकदा स्टंटबाजी केली जाते, तर बऱ्याचदा हे रील तयार करणे अनेकांच्या जीवावर बेतते. अशाच पद्धतीने रील तयार करण्याच्या नादामध्ये एका तरुणीने आपला जीव गमावल्याची घटना छत्रपती संभाजीनगरमध्ये घडली. कारमध्ये बसून रील्स बनवत असताना तरुणी कारसोबत दरीत कोसळली. या घटनेत तरुणीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद परिसरात असणाऱ्या सुलीभजन येथील दत्त मंदिराजवळ ही घटना घडली आहे. कारमध्ये बसून रील बनवणे एका तरुणीला चांगलंच महागात पडलं. नुकताच कार चालवायला शिकलेली तरुणी दत्त मंदिराजवळ कार चालवत रील बनवत होती. त्यावेळी या तरुणीने कार पुढे नेण्याऐवजी कार मागे नेली आणि मोठा अनर्थ घडला. कारसोबतच ही तरुणी दरीत कोसळली. या घटनेमध्ये तेवीस वर्षीय तरुणीचा जागीच मृत्यू झालाय. श्वेता दीपक सुरवसे असे या तरुणीचे नाव आहे. श्वेता छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये राहत होती. ही तरुणी आणि तिचा मित्र शिवराज संजय मुळे हे दोघेही संभाजीनगर येथून एका कारने दत्त मंदिर परिसरात आले होते. या ठिकाणी तरुणी आपल्या मोबाईलमध्ये रील तयार करत होती. अशामध्ये तिने आपल्या मित्राला मी कार चालवून बघते, तू रील बनव असे सांगितले. मात्र ही तरुणी कार चालवायला नवीन असल्याने तिने कार पुढे नेण्याऐवजी कारचा रिव्हर्स गिअर टाकला आणि ही कार थेट दरीत कोसळली. या अपघातामध्ये श्वेता सुरेवारचा मृत्यू झाला असून तिच्या कुटुंबियांना मोठा धक्का बसला आहे.
खुलताबाद पुलिस स्टेशन के अंतर्गत सूली भंजन एरिया में, वहाँ पर थोड़ा पहाड़ी एरिया है, वहाँ पर ये तेईस वर्षीय युवती है जिनका नाम श्वेता दीपक सुरवसे है, वो उनके मित्र के साथ वहाँ पर थी और वो गाड़ी चला रही थी। गाड़ी चलाते समय उन्होंने रिवर्स लिया और उनका बैलेंस नहीं बना, उसकी वजह से वो गाड़ी एक खाई में गिर गई है। इस दुर्घटना में जो युवती जिनका मैंने नाम बताया उनकी मृत्यु हो गई है। इसके बारे में खुलताबाद पुलिस स्टेशन में एक्सीडेंटल डेथ का एक मामला दर्ज है और उसका हम इन्वेस्टिगेशन कर रहे हैं। बहुत बार ऐसा होता है कि आ, कुछ लोग घूमने जाते हैं और स्पेशली जो यंगस्टर्स हैं, जब वो घूमने जाते हैं तो वहाँ पर वो रील्स बनाते हैं या फिर सेल्फीज निकालते हैं और उस दरमियान उस दौरान उनके पैर फिसल जाते हैं या किसी दूसरे कारण से कई बार वो पानी में डूबने की घटनाएं भी होती है, कई बार ऊंचाई से गिरने की घटनाएं हो जाती हैं। ऐसे सभी युवक युवतियों को मेरा ऐसा संदेश है कि इस तरह की रील्स या फिर सेल्फीज लेते टाइम उचित दूरी बनाए रखें। अगर कोई गड्ढा है, पानी है या फिर जहाँ पर जो साइनेज लगे हैं, बोर्ड्स लगे हैं, सुरक्षा के बारे में आपको जो भी पुलिस की वहाँ गवर्नमेंट के दूसरे ऑर्गेनाइजेशन की तरफ से जो सूचना दी गई है उसका पालन करें और इसी किसी भी खतरनाक एरिया में जाकर सेल्फीज वगैरह ना निकालें। सिर्फ अपनी सेफ्टी का ध्यान रखें और सिर्फ सेफ एरिया में ही ये सब करें।
सुलीभजन येथील दत्त मंदिराचा परिसर पावसाळ्यामुळे निसर्गरम्य असतो, त्यामुळे अनेक पर्यटक येथे येत असतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या रील बनवतात. मात्र आज या ठिकाणी कार चालवत रील बनवणे श्वेता सुरेवारच्या जीवावर बेतले. या अपघातामध्ये कारचा चक्काचूर झाला तर श्वेताचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णालयात पाठवण्यात आला.